बीडमधून मारहाणीचे धक्कादायक व्हिडिओ समोर येत असतात. त्यातच शिवराज दिवटे आणि Samadhan Munde यांच्या मारहाणीचे व्हिडिओ सुद्धा समोर आले होते. शिवराज दिवटेला ज्या प्रकरणात मारहाण झाली त्या प्रकरणातच आता ट्विस्ट आलाय. खरं तर परळीच्या जलालपूर इथे काही दिवसांपूर्वी जमावाकडून Samadhan Munde आणि ऋषिकेश गिरी यांना मारहाण करण्याची घटना झाली होती. समाधान मुंडेच्या आईनं याच प्रकरणात परळी पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर भागवत साबळे, सुरेश साबळे यांच्यासह 8 जणांविरोधात परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. या प्रकरणी आता पोलीस सुद्धा अधिकचा तपास करतात. दरम्यान याच मारहाणीचा बदला घेण्यासाठी पुढे शिवराज दिवटेला अमानुष अशी मारहाण झाली होती, ज्याचा व्हिडिओ पुढे सोशल मीडियावर व्हायरल झाला. तरी Samadhan Munde आणि ऋषिकेश गिरी हे दोघे सुद्धा शिवराज दिवटे मारहाण प्रकरणातले आरोपी आहेत. त्यामुळे आता शिवराज दिवटे आणि Samadhan Munde या दोन्ही प्रकरणात परस्परांविरुद्ध तक्रारी दाखल होत असल्यानं या प्रकरणात आता ट्विस्ट येताना दिसतोय. त्यामुळे जिल्ह्यातली वाढती गुन्हेगारी आणि किरकोळ कारणातून होणारी अमानुष मारहाण हे रोखण्याचं मोठं आव्हान बीड पोलिसांसमोर आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.